नगर मनमाड रोडजवळ सावली विहीर शिवारात हॉटेल यशराजजवळ बारा डिसेंबर रोजी एक वाजेच्या सुमारास अन्न व पाण्याच्या शोधात रोडवर आलेल्या हरणाला कोपरगाववरून शिर्डीकडे जाणाऱ्या एका अज्ञात वाहनाने जोराची धडक दिली. या अपघातात या हरणाचा जागीच मृत्यू झाल्याचं समोर येतंय. अपघात होताच हे वाहन भरधाव वेगाने निघून गेलं व नागरिकांनी त्यास वाचवण्यासाठी प्रयत्न देखील केले. मात्र मानेजवळ वाहनाचा जोरात फटका बसल्याने या हरणाचा जागीच मृत्यू झाला. कोपरगाव वन अधिकारी यांनी देखील घटनास्थळी भेट देऊन कायदेशीर सोपस्कार पूर्ण केले. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी प्रतिनिधी किशोर पाटणी, शिर्डी.
मालिक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे O P D case paper free, sonography फक्त चारशे रुपयात, एक्स रे फक्त शंभर रुपयात, लॅब तपासणीवर पन्नास टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर वीस टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तसेच त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन पंचावन्न. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.